पंढरीच्या वाटवरी वाखरी खेडगाव. पंढरीच्या वाटवरी वाखरी खेडगाव. पंढरीच्या वाटवरी वाखरी खेडगाव. ज्ञानोबा तुकाराम तिथं साधूचा मुक्काम. ज्ञानोबा तुकाराम तिथं साधूचा मुक्काम. ज्ञानोबा तुकाराम तिथं साधूचा मुक्काम. काय पुण्य केलं वाखरी खेड्यानं. काय पुण्य केलं वाखरी खेड्यानं. काय पुण्य केलं वाखरी खेड्यानं. ज्ञानोबा तुकाराम साधू येत्यात जोडीन. ज्ञानोबा तुकाराम साधू येत्यात जोडीन. ज्ञानोबा तुकाराम साधू येत्यात जोडीन. वाखरी पासुनी आहे पंढरी सवा कोस. वाखरी पासुनी आहे पंढरी सवा कोस. वाखरी पासुनी आहे पंढरी सवा कोस. देव माझ्या विठ्ठलाच सया नेळून द्या मला मुख. देव माझ्या विठ्ठलाच सया नेळून द्या मला मुख. देव माझ्या विठ्ठलाच सया नेळून द्या मला मुख. विठ्ठल देव बोल देग रुक्मिणी माझा सेला. विठ्ठल देव बोल देग रुक्मिणी माझा सेला. विठ्ठल देव बोल देग रुक्मिणी माझा सेला. आळंदीचा साधू आला आडवा जातो त्याला. आळंदीचा साधू आला आडवा जातो त्याला. आळंदीचा साधू आला आडवा जातो त्याला. विठ्ठल देव बोल देग रुक्मिणी माझी बंडी. विठ्ठल देव बोल देग रुक्मिणी माझी बंडी. विठ्ठल देव बोल देग रुक्मिणी माझी बंडी. ज्ञानोबा तुकाराम साधू संताची आली दिंडी. ज्ञानोबा तुकाराम साधू संताची आली दिंडी. ज्ञानोबा तुकाराम साधू संताची आली दिंडी. विठ्ठल देव बोल देग रुक्मिणी धोतर. विठ्ठल देव बोल देग रुक्मिणी धोतर. विठ्ठल देव बोल देग रुक्मिणी धोतर. ज्ञानोबा तुकाराम साधू आल्यात चतुर. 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 विठ्ठल देव बोल देग रुक्मिणी माझा जोडा. विठ्ठल देव बोल देग रुक्मिणी माझा जोडा. विठ्ठल देव बोल देग रुक्मिणी माझा जोडा. आल्यात साधू संत पंढरीला टाकला वेडा. आल्यात साधू संत पंढरीला टाकला वेडा. आल्यात साधू संत पंढरीला टाकला वेडा. रुक्मिण पालखीत देव विठ्ठल घोड्यावरी. रुक्मिण पालखीत देव विठ्ठल घोड्यावरी. रुक्मिण पालखीत देव विठ्ठल घोड्यावरी. होतय रिंगणा वाखरीच्या ओढ्यावरी. होतय रिंगणा वाखरीच्या ओढ्यावरी. होतय रिंगणा वाखरीच्या ओढ्यावरी. होतय रिंगणा वाखरीच्या ओढ्यावरी. साखरेच लाडू मुक्ताबाईला पोळत्यात.
साखरेच लाडू मुक्ताबाईला पोळत्यात. साखरेच लाडू मुक्ताबाईला पोळत्यात. वाखरीच्या ओढ्यावरी साधू रिंगण खेळत्यात. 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 साखरेच लाडू रुक्मिण ठेवी ती तळून. साखरेच लाडू रुक्मिण ठेवी ती.